हॅलो, शुभ सकाळ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओची छान अशी सुरुवात होत आहे सकाळच्या ब्रेकफास्टने. ब्रेकफास्ट बनवायचा आहे म्हणून मी फ्रेश कढीपत्ता घेते. ब्रेकफास्टमध्ये आज बनवणार आहे डोसे. तर हे पीठ मी काल रात्री तयार करून ठेवलं होतं आणि ते थोडं एक्स्ट्राच बनवलं आहे. तर त्यातून मी थोडंसं काढून ठेवते, 4-5 दिवसानंतर राहिलेल्या पिठाचे डोसे बनवू शकतो आपण. आणि मी एक्स्ट्राच बनवलं आहे त्याच्यासाठी. तर इथे मी काढून घेतलं आहे आणि राहिलेल्या पिठामध्ये मी ना चवीनुसार मीठ घातलं आहे आणि त्यामध्ये डोशांच्या कन्सिस्टन्सीनुसार पाणी ॲड केलं. आता याचे डोसे बनवायचे आहेत मला, पण त्याआधी ना मी थोडीशी बटाट्याची भाजी आणि चटणी बनवून घेते. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी बटाटे मी आधीच उकडून घेतले होते तर आणि ते थंड झाल्यानंतर भाजी पण बनवली आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करते. भाजी तर रेडीच आहे. ही बटाट्याची भाजी मी नॉर्मल आपण रेग्युलरली जशी भाजी बनवतो तशीच बनवली आहे, त्याच्यामुळं रेसिपी वगैरे काही शूट केलं नाही. व्हिडिओ खूप मोठा होतो त्याने, त्यामुळे मी नाही बनवली. आता चटणी बनवली आहे पण मी त्याचं काही रेकॉर्ड केलं नाही. आता इथे डोशासाठी तवा ठेवला आहे आणि हा नॉनस्टिक असा छान तवा आहे, याच्यावरती डोसे खूप छान निघतात. आता याच्यावरती मी एक चम्मचभर तेल पसरवलं आहे आणि ते छान स्प्रेड करते सगळ्या तव्यावरती, म्हणजे डोसे बनवायला सुरुवात करायला. हां, ही जी व्हिडिओची क्लिप आहे ही मी 2-3 डोसे बनवल्यानंतर रेकॉर्ड केली आणि ही मला असं खूप छान वाटतं की असं डोशांचं पीठ खाली सोडून पळीने असं स्प्रेड करणं ते मला खूप आवडतं. त्यामुळे मी ते सगळ्यात आधी ही क्लिप दाखवली तुम्हाला आणि त्यानंतर मग राहिलेले जे बनवले आहेत ते डोसे मी तुम्हाला दाखवणारच आहे. जेव्हापासून हा नॉनस्टिक तवा मी आणला आहे तेव्हापासून डोसे बनवण्याचं माझं झंझट तर एकदम नाहीसं झाले, कारण खूप छान डोसे निघतात आणि त्यामुळे डोसे बनवण्याचा आनंदसुद्धा घेता येतो. म्हणजे चिटकत नाही, काही नाही, मस्त डोसे निघतात. सुरुवातीला मी जे तव्याला तेल लावलं तेवढंच, यानंतर एकही डोसा काढण्यासाठी मी तव्याला तेलाचा वापर केला नाही.
आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार आणि गोलगरगरीत असा डोसा तयार झालाय. ओके, जेव्हा आपण तव्यावरती डोशासाठी पीठ सोडतो, स्प्रेड करायला लागतो ना, तेव्हा गॅस एकदम कमी पाहिजे, नाहीतर तव्याचं तापमान एकदम हाय असलं ना तर तो बऱ्याचदा चिटकतो, बऱ्याचदा नाही नेहमीच चिटकतो. त्यामुळे डोशाचं पीठ पसरवताना गॅस कमी ठेवायचा आणि नंतर फुल केला तरी चालतो. आता पिठामध्ये ना बारीक थोडंसं काळं काहीतरी दिसत असेल तर ते काही नाही, उडीद डाळ जी आहे ती घरी बनवलेली आहे, म्हणजे घरच्या शेतामध्ये जे उडीद झाले आणि त्याच्यापासून डाळ बनवली होती, तर त्याची काही काही साल डाळीला तशीच राहिलेली आहे, त्याचेच थोडंसं आवरण असं म्हणजे राहिलेलं आहे. तर ते जेवढं काढता येईल तेवढं मी डाळ धुताना काढलं आणि ते बाकीचं जे चिटकून होतं ते त्यामध्येच राहिलं. आणि तसंही आपण काळी उडीद डाळ बनवतोच, त्याची आमटी बनवतो, वरण बनवतो. सो थोड्याशा साली आहेत म्हणून त्या चालून जातात. कधी कधी असंही करावं लागतं, म्हणजे एक दोनच डोसे झालेत पण शौर्यच्या पप्पांना जायचे बाहेर, त्यांचं काहीतरी काम आहे आणि त्याच्यामुळं त्यांना मी लवकर ब्रेकफास्ट करायला देते, मी नंतर करल. जसे होतील तसे गरम गरम डोसे मी त्यांना वाढू पण शकते, त्यामुळं त्यांना म्हटलं तुम्ही ब्रेकफास्ट करून घ्या, मी नंतर करल. आता इथे नारळाची चटणी एका बाउलमध्ये काढली आणि थोडीशी बटाट्याची भाजी घेतली आहे त्यांना देण्यासाठी. इडली असो डोसा असो त्याच्यासोबत मला भाजी नसली सांबार नसला तरी चालेल, पण नारळाची चटणी पाहिजे म्हणजे पाहिजेच. खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. आणि आपल्यापेक्षा ते ना साऊथची लोकं, अण्णा लोकं स्टॉलवरती जी चटणी बनवतात ना, खूप छान लागते ती चटणी. हो, थोडीशी पातळ असते पण ती चटणी खूप टेस्टी असते. तर इथे मी तशीच चटणी बनवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्यासाठी इथं मी प्लेट बनवली आहे डोस्याची. शौर्यचंसुद्धा आता सगळं आवरलं आहे आणि तोसुद्धा आता त्यांच्यासोबत नाश्ता करायला लागला आहे आणि मी त्यांना आता गरम गरम डोसे बनवून देते. लहान मुलांचं कसं असतं, काही असलं तरी प्रत्येक पदार्थासोबत केचप पाहिजे, तसं शौर्यचं आहे. आणि इथे मी गेले होते रिव्ह्यू विचारायला की कसं झालं आहे. आपण काय डेली डोसे बनवत नाही, कधीतरीच बनवतो. तर मग एक्साइटमेंट असते की कसं झालं आहे कसं नाही झालं ते ते विचारण्यासाठी मी गेले होते. तर त्यांच्याकडून रिव्ह्यू चांगला मिळाला मला. आणि आपण बायकांना तरी काय पाहिजे असतं, फक्त आपण जे बनवतो मनापासून त्याची तारीफ होणं एवढंच पाहिजे असतं. आता नाश्ता तर झालाच आहे सगळ्यांचा पोट भरून. जेवणामध्ये फक्त चपाती बनवणार आहे, कारण बटाट्याची भाजी थोडीशी एक्स्ट्राच बनवली, जे दुपारच्या जेवणाला होईल या हेतूनेच मी एक्स्ट्रा बनवली होती. 9 वाजेपर्यंत एवढं सगळं आवरलं होतं आणि 9:15 वाजेपर्यंत त्यांना घराबाहेर जायचं होतं कामानिमित्त. आणि एवढ्या टायमापर्यंत माझेसुद्धा डोसे बनवून झाले होते. लास्ट डोसा गॅसवरती तव्यावरती आहे.
एवढं डोशाचं पीठ आहे ना एक्स्ट्रा राहिलेलं आहे, मी जास्त बनवलं होतं. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि हे 4-5 दिवसामध्ये करता येईल, म्हणजे 4-5 दिवस हे राहतं चांगलं. तर मी ते 4-5 दिवसांनी बनवेल. एवढी भाजी राहिली तर ही भाजी जेवणामध्ये खाणार आहोत आम्ही. याच्यासाठी आता मी चपाती बनवणार, म्हणजे शौर्य टिफिनला सुद्धा होईल भाजी आणि चपाती. तर चटणी एवढी राहिली आहे तर ती पण मी आता फ्रीजमध्ये ठेवते.
राहिलेलं पीठ एकदम पॅक डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचे, पण डबा नाही आहे माझ्याकडं, तर याच पातेल्याला वरून मी सिल्वर पेपर कवर केला आहे आणि त्याच्यावरती आता झाकण ठेवणार आहे. त्यामध्ये हवा जायला नको आणि 4-5 दिवस हे पीठ चांगलं राहायला पाहिजे या हेतूने मी कवर केलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.